उद्या कोजागिरी आहे, संध्याकाळी हा सण केला जातो. इंद्र, चंद्र, कुबेर आणि लक्ष्मी यांचं पूजन करण्याची पूर्वपरंपरा, पूर्वयुगापासून ही पूजा करण्याची ऋषीमुनींची पद्धत. म्हणून आपण एका पाटावर संध्याकाळी तो पाट स्वच्छ धुवून दोन सुपाऱ्या मांडाव्यात, एक लक्ष्मीची, एक इंद्राची. मध्यभागी गोल चंदन उगाळून चंद्राची प्रतिकृती काढावी आणि शेजारी इंद्राचं प्रतीक म्हणून कलश ठेवावा. म्हणजे इंद्र, चंद्र, कुबेर आणि लक्ष्मी एका पाटावर त्यांचं प्रतीकं मांडून आपण दूध आटवावं. विशेषतः देशी गाईचं दूध अधिक प्रिय आहे आणि ते दूध आटवून सव्वा बारा ते साडेबारा रात्री ते चंद्रप्रकाशात पंधरा मिनिट ठेवावं. का ठेवावं? त्या दिवशी ही स्वर्गीय देवता भूतलावर थोडा वेळासाठी येतात. कोण जागा आहे त्याला कोजागिरी म्हणतात.